Hi friends, आपण आज बघणार आहोत फक्त पाण्याने जे हवं ते आपण स्वतः आकर्षित करू शकतो. आपल्याला पाणी आकर्षित करून देत असते, आपल्या सर्व इच्छा ह्या मॅनिफेस्ट करून देत असते पाणी. कारण आपणा सर्वांना माहिती आहे की हे सुंदर असं ब्रह्मांड जे आहे ते आपल्या पंचमहाभूतांनी बनवलं बनलेलं आहे आणि त्याचबरोबर आपलं शरीरसुद्धा हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे आणि आपल्या शरीरा देखील पंचमहाभूतांनी बनलेलं असल्यामुळे सत्तर जवळपास सत्तर ते बहात्तर टक्के पाणी हे आपल्या शरीरामध्ये असतं. आपल्या सर्वांना आश्चर्य वाटेल की पाण्याला सुद्धा एक फ्रिक्वेन्सी आहे, एक एनर्जी आहे, एक मेमोरीसुद्धा आहे. तर हे पाणी प्रत्येक शब्द कॅच करत असते आणि त्याचपासून जे आपण बोलत आहोत ते पाणी ऑब्झर्व करून व्हायब्रेशन त्याचे तयार होत असतात, त्याची एक फ्रिक्वेन्सी तयार होत असते. ह्यावरती रिसर्च झाले आहे. त्यापैकी एक जापानी सायंटिस्ट होते, ते यांचं नाव आहे मसारो इमोटो. त्यांचं नाव आहे मसारो इमोटो. यांनी एक रिसर्च केला पाण्यावरती आणि तो रिसर्च खरंच खूप महत्त्वाचा ठरला, कारण त्या पाण्यामधून पाण्याला ज्या भावना असतात त्या कशा भावना असतात हे त्यांनी सर रिसर्च करून शोधून काढलं. आणि हे मसारो इमोटो यांनी एक पुस्तक लिहून काढलं होतं, ते म्हणजे ते पुस्तकाचं नाव आहे the hidden message in water. The hidden message in water ह्या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलं आहे. ह्यामध्ये एक प्रयोग सांगितला त्यांनी, असं केलं की पाण्याने भरलेल्या सहा बॉटल्स घेतल्या आणि त्या बॉटल्सवरती एक सफेद कलरच्या चीटवरती काही शब्द लिहिले. त्या शब्द असे होते की एकीवर एका बॉटलवर एविल, काही एकावर you fool, you disturb me, thank you, love and gratitude आणि हरमनी हर मनी असे सहा बॉटलवर सहा चीट चिपकवल्यानंतर सहा लोकांचा एक ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुप तयार केल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला एक एक बॉटल समोर बसवण्यात आलं आणि त्या बॉटल समोर बसवण्यात आल्यानंतर बॉटलवरती जे शब्द लिहिले होते त्या बॉटलमधील पाण्याकडे पाहत त्यांना ते शब्द फील करायला सांगितले. जसं की लव आहे किंवा हार्मनी आहे, विषयी त्याविषयीची फिलिंग्स स्वतःमध्ये आणण्यासाठी, फील करण्यासाठी त्यांनी मसारो इमोटो यांनी सांगितले आणि त्या पाण्याला फिलिंग्स ज्या आहे त्या द्यायला सांगितल्या. प्रत्येक बॉटलमधील पाणी वेगवेगळ्या कंटेनरमध्ये त्यांनी ठेवलं आणि त्या कंटेनरला रिफ्रेश केलं, म्हणजेच बर्फ तयार करण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवण्यात आलं आणि त्यापासून जे पाणी ज्या फील केल्या होते, जे शब्द लिहिले होते आणि त्यांनी ते फील करून जे इंटेन्शन त्या पाण्याला दिलं होतं ते बर्फ त्याचं वेगवेगळ्या कंटेनरमध्ये पाणी टाकून ते बर्फ तयार करण्यासाठी ठेवला आणि नंतर तो बर्फ मायक्रोसोप मायक्रोस्कोपच्या खाली बघितला आणि त्यांना असं चित्र दिसलं की त्यांना आश्चर्य वाटलंच, पण तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल की कशा प्रकारे पाण्याच्या पाण्याला फिलिंग्सनी घेतल्या, पाण्याने फिलिंग्स घेतलेल्या होत्या. म्हणजे जे काही आपण बोललो, जे लिहिलं ते पाणी त्यां पाणी स्वतः फिलिंग्स घेतल्या होत्या आणि त्याचं पूर्णपणे स्ट्रक्चर हे चेंज झालं होतं. ज्यावर ई एविल लिहिलं होतं, इविल लिहिलं होतं त्याचा आकार असा झाला होता. यू फुल लिहिलं होतं त्याचा आकार असा दिसत होता. You disturb मी त्याचा आकार असा दिसत होता. या ठिकाणी आपण त्याचा विचार करूया की आपण एखाद्याला जर मूर्ख म्हणत आहोत किंवा एखाद्याला अपशब्द बोलत आहोत, म्हणजे अपशब्द म्हणत आहोत, तर त्या आपल्या आपल्या शरीरामध्ये देखील याचा असंच क्रिस्टल आकार घेत असतात. याचा सुद्धा म्हणजे जे काही क्रिस्टल आता जो आकार मी तुम्हाला दाखवला आहे तसाच आकार आपल्या अपशब्द बोलण्यामुळे सुद्धा आपल्या शरीरावर होत असतो. क्रिस्टलचा आकार तयार होऊ शकतो. जसं की thank you आहे अशा प्रकारे होत होता. लवचा आणि love gratitude, love and gratitude लिहिलं होतं, ज्यावरची ज्या वरती लिहिलं होतं त्या क्रिस्टलचा आकार अतिशय सुंदर झाला होता आणि त्याचा आकार आणि रंग देखील खूप छान होता. पण बाकीच्या ज्या गोष्टी बाकीच्या ज्या ठेवल्या होत्या, बॉटल्सवर लिहिल्या होत्या, त्याचा रंग आणि स्ट्रक्चर देखील पूर्णपणे चेंज झाला होता. यावरून असं लक्षात येते की आपण जर एखाद्याला अपशब्द बोलत आहोत तर आपल्या शरीरामध्ये देखील जसा पाण्याचा क्रिस्टल तयार झाला तसंच आपल्या शरीरामध्ये सुद्धा क्रिस्टल तयार होत असतात. आणि त्याच्या माध्यमातून असं विचार केला की व्यक्तिमत्व देखील असंच घडत जाणार. हे सांगण्यामागे एकच उद्देश आहे की जेव्हा आपण आपल्याला काही गोष्टी मागचं सायंटिफिक रिझन आपल्याला कळते तर ते आपण खूप महत्त्वपूर्ण त्या टेक्निक करत असतो. कारण आपण आता वॉटर थेरपी, वॉटर टेक्निक बघत आहोत, तर जे गोष्ट आपण अपशब्द बोलू तर तसं स्ट्रक्चर आपल्यामध्ये तयार होत असते. जेव्हा आपण लव आणि ग्रॅटिट्यूडची फिलिंग ठेवू तर असं सुंदर असं स्ट्रक्चर बनत असते, क्रिस्टल बनत असते. तर म्हणून आपल्याला प्रत्येक याची फ्रिक्वेन्सी कशी आहे, त्याचं क्रिस्टल कसं काय, कसे व्हायब्रेशन, कशी फ्रिक्वेन्सी तयार होत असते याकडे लक्ष द्यायचं आहे. त्यामागचं एक सायंटिफिक रिझन आहे की आपण जेव्हा पाण्याला जे बोलतो ते सत्य होत असते, कारण तसं स्ट्रक्चर तयार होत असते. कारण मसारो इमोटोनी हे रिसर्च करून सिद्ध केलं होतं. तर ह्या गोष्टीमागचं रिझन हेच आहे की ज्या वेळेला आपण ती गोष्ट अति आनंदाने करतो, मना मनामध्ये आपल्या कोणतीही शंका ठेवत नाही. आता आपण बघणार आहोत अशा सात गोष्टी म्हणजे सात टिप ज्या माध्यमातून आपल्या मनातील इच्छा कशा पूर्ण करता येतील हे सुद्धा आपण ह्या पाण्याला सांगून करता येणार.
आणि पाण्याला सांगून आपल्या इच्छा मॅनिफेस्ट करता येतं, ही गोष्ट शक्य आहे. ह्या जर सात टिप्स जर आपण फॉलो केल्या तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करता येतात, सगळ्या शुभ इच्छा पूर्ण करता येतील. तेही फक्त आपल्या एकच पाण्याच्या माध्यमातून करता येतात. आपल्याला काय काय आपण मॅनिफेस्ट करू शकतो आणि कसं करता येईल हे सुद्धा आपण इथे बघणार आहोत. पहिली स्टेप आहे की एक ग्लास घ्यायचा आहे किंवा तुम्ही कुठलीही बॉटल घ्या. सेकंड स्टेपमध्ये ह्या ग्लास पाणी टाकण्या अगोदर तुम्हाला ह्या ग्लासला इंटेन्शन द्यायचं आहे की हे तुमचं जे काही मॅनिफेस्टेशन आहे ते क्लिअर असलं पाहिजे की तुम्हाला नक्की काय मिळवायचं आहे. नोकरी असेल, शिक्षण असेल, घर असेल, रिलेशनशिप असेल, मनी असणार, हेल्थ असणार, करिअर असणार, जे काही यापैकी तुम्हाला कोणती गोष्ट अतिमहत्त्वाची आहे त्याचं इंटेन्शन ह्या ग्लासमध्ये बघून द्यायचं आहे. त्या जे इम्पॉर्टंट आहे त्याला प्राधान्य द्यायचं आणि कोणती गोष्ट आपल्याला अचीव करायची आहे ह्या बाबतीत क्लिअर राहायचं आहे आणि या ग्लासकडे बघत आपल्याला म्हणायचं आहे. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला हळूहळू ह्या ग्लासमध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाणी भरत असताना इमॅजिनसुद्धा करायचं आहे की ह्या ग्लासमधल्या पाण्यामध्ये एनर्जी, ह्या ग्लासमध्ये जे पाणी टाकत आहे ते पॉझिटिव्ह एनर्जीने भरत आहे असं इंटेन्शन द्यायचं आहे, म्हणजे व्हिज्युलाइज करायचं आहे. आणि हे पाणी भरल्यानंतर इमॅजिन करायचं आहे की ह्या ग्लासमध्ये इतकी पॉझिटिव्ह एनर्जी भरलेली आहे की आपलं इंटेन्शन सेट झालं आहे, हे आकर्षित होत आहे, हे आपल्याला इंटेन्शन देऊन आपल्याला व्हिज्युलाइज करायचं आहे. त्यामध्ये ह्या ग्लासकडे बघत इमॅजिन करायचं आहे पाणी पूर्ण एनर्जेटिक झालं आहे, आपल्या मनातील संपूर्ण इच्छा ह्या पूर्ण करणार. आणि त्याचबरोबर ग्लास भोवती एक गोल्डन कलरची रेस युनिवर्समधून येत आहे आणि ह्या पाण्याची एनर्जी चेंज होत आहे असं पाण्याकडे बघत म्हणायचं आहे. आणि भरपूर शुभ ऊर्जा ह्या ह्यामध्ये मिळालेली आहे असं इमॅजिन करायचं आहे. त्याचबरोबर परत एकदा तुमच्या मनात जी काही इच्छा आहे त्या मा सांगायच्या आहेत आणि एक तर मनातल्या मनात इच्छा सांगा किंवा मोठ्याने सांगा. मी तर म्हणणार मोठ्याने बोला किंवा मोठ्याने जेव्हा बोलतो आपण तर आपल्या शब्दामध्ये पॉवर असते आणि ते व्हायब्रेशन ह्या पाण्यामध्ये जातात आणि लवकर मिक्स होतात आणि इच्छा लवकरात लवकर हे पूर्ण होत असतात. आणि पाचवी स्टेप म्हणजे जी तुम्ही इंटेन्शन टाकल्या, जसं की हेल्थ हेल्थ आहे तर मी संपूर्णरित्या स्वस्थ आहे, dear water I love you, मी संपूर्णरित्या स्वस्थ आहे, मी मनी मॅग्नेट आहे, मला गव्हर्मेंट जॉब लागली आहे, हे जे काही तुमच्या इन्फॉर्मेशन आहे ते म्हणायचे आहे. माझ्या बॉडीतील सातही चक्र बॅलन्स आहे, माझ्या बॉडीतील पाचही तत्व बॅलन्स आहे आणि प्रत्येक चक्र हे शुभफल देत आहे. माझे प्रत्येक चक्र ॲक्टिव्ह आहेत, मा लक्ष्मीची असीम कृपा माझ्यावर होत आहे. Thank you dear water, I love you, असं जे काही अफर्मेशन आहेत त्या द्यायच्या आहेत आणि thank you I love you म्हणत ही पाणी हळूहळू पिऊ पिताना आपला चेहरा एकदम प्रफुल्लित आणि आनंदी ठेवायचा आहे आणि पॉझिटिव्ह एनर्जीने आपल्याला शरीरात भरत आहे हे इमॅजिन करायचं आहे. आणि सहावी स्टेप म्हणजे पाणी, आता पाणी हे पिऊन घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने हळूहळू पाणी पिऊन घ्यायचं आहे. पाणी पिल्यानंतर व्हिज्युलाइज करायचं आहे. इंटेन्शन जे सेट केलं होतं ते सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. आणि सातवी स्टेप म्हणजे आभार मानायचे आहेत आपल्याला युनिवर्सचे आणि ग्रॅटिट्यूड पे करायचं आहे. ते म्हणायचं आहे Water Technique जे केली आहे म्हणून आपल्याला पाण्याचे सुद्धा आभार मानायचे आहे. त्याचबरोबर हे पाणी जिथून निर्माण झालं ह्या युनिवर्समधून त्या युनिवर्सला आभार मानायचे आहेत. यु युनिवर्सचे आभार मानल्यानंतर आपले देवदेवता ज्या कुणाला मानता तुम्ही त्या देवदेवतांचे आभार मानायचे आहेत, गुरूंचे आभार मानायचे आहेत. त्यांच्या माध्यमातून आपल्या मनात जे ग्रॅटिट्यूडची भावना जी येणार त्या भावनेने आपलं जे काही आतापर्यंत केलं आहे त्याच्या माध्यमातून आपल्या मनात कोणत्याही प्रकारचा अहंकार निर्माण होणार नाही. आणि अतिशय हे गरजेचं आहे ग्रॅटिट्यूड करणं. आणि ग्रॅटिट्यूडच्या माध्यमातून विश्वातील सगळ्या पॉझिटिव्ह एनर्जीला आपण धन्यवाद असं म्हणत असतो. आणि ही पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी युनिवर्समधून आलेली आपल्याला आशीर्वादित करत असते. पूर्ण देवदेवता युनिवर्स पाणी पूर्ण आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जीने भरून टाकलेलं असतं, आशीर्वाद देत असतात की. आणि म्हणायचं आहे एनर्जी आपल्याला विश्वातील सगळ्या एनर्जीला thank you. आणि सगळ्यांना thank you म्हटल्यानंतर ह्या पुढे देखील माझ्या अशाच सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला आशीर्वादित करा आणि thank you so much असं म्हणायचं आहे. I love you dear water, I love you universe, I love you असं म्हणत आपल्याला सर्व इच्छा आपल्या पाण्याला सांगून ते हळूहळू प्यायचं आहे आणि thank you असं म्हणायचं आहे. Dear water I love you असं म्हणायचं आहे. आणि सर्व इच्छा या पाण्याला सांगून तुम्ही ह्या पद्धतीने तुम्हाला पूर्णपणे इच्छा मॅनिफेस्ट करायची आहे, इच्छा पूर्ण करायच्या आहेत. आणि तुम्ही हे Water Technique एक किंवा दोन वेळा दिवसातून करा आणि ते पाणी पेत चला. आणि एक water bottle take water bottle घ्यायची आणि ज्या तुमच्या अफर्मेशन आहे तिथे thank you I love you अशी फ्रिक्वेन्सी यामध्ये जाणार आणि तुमच्या अफर्मेशन ह्या बॉटलवर चिटकवायच्या आणि रात्रभर हे पाणी चार्ज करू द्यायचं आणि सकाळला उठून प्यायचं. आणि जे आत्ता मी सांगितलं की क त्या पद्धतीने आपल्याला करता येईल पाणी चार्ज, त्या पद्धतीने चार्ज करून ते पाणी तुम्ही पीत जाणार तर तुमच्या शरीरामधले स्ट्रक्चर चेंज होऊन तुम्ही पॉझिटिव्हिटीने भरून जाणार आणि तुमच्या सर्व इच्छा पाणी मॅनिफेस्ट करून देईल. तर ह्या पद्धतीने तुम्ही पाणी चार्ज करा आणि सर्व गोष्टी तुमच्याकडे पाण्याने, फक्त पाण्याने आकर्षित करा. ओके, तुमची फ्रिक्वेन्सी चेंज होणार, व्हायब्रेशन हाय होणार आणि तुमचे सर्व पॉझिटिव्ह एनर्जीने भरून गेल्यामुळे सर्व इच्छा ह्या मॅनिफेस्ट होणार. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Universe bless you. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचवा, कारण ह्या पॉझिटिव्हिटीची ए एनर्जी सगळ्यांना पोहोचवा आणि त्या तुम्हीसुद्धा ही एनर्जी स्वतःमध्ये इन्क्रीज करा आणि सर्व गोष्टी मॅनिफेस्ट करा. Thank you so much.